नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शाहूपुरी पोलीस ठाण्यास साहित्य भेट, सामाजिक उपक्रमातून कार्यक्रम संपन्न. शाहूपुरी पोलीस ठाणे येथे सामाजिक उपक्रमांतर्गत साहित्य भेट कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेड कोल्हापूर विभागाच्या वतीनं पोलीस ठाण्यास उपयुक्त साहित्य प्रदान करण्यात आलं. शनिवार दिनांक 21 फेब्रुवारी 2026 रोजी क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण लिमिटेडचे डिव्हिजन मॅनेजर शर्माप्पा गुंजले, एरिया मॅनेजर महेश कडापुरे, ब्रँच मॅनेजर सागर लुगडे तसेच लायझन ऑफिसर शशिकांत शिंदे यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यास भेट देऊन तीन सीट चेअर्स तीन नग, नीलकमल प्लॅस्टिक खुर्च्या 40 नग तसेच लोखंडी कपाट एक नग असं साहित्य शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके, उपनिरीक्षक कांकडगी आदी कर्मचाऱ्यांच्या समवेत प्रदान केलं. या प्रसंगी विशाल कोठा, चैतन्य वडनेरकर, सुदर्शन मोरे, रोहित शिंदे, आशिष पोरे तसेच शुभम पाचटके उपस्थित होते. सदर साहित्य पोलीस ठाण्याच्या कामकाजासाठी उपयोगी ठरणार असून या सामाजिक उपक्रमाचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाची नोंद शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या ठाणे दैनंदिनीत करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.